नमस्ते. आधारशीला राष्ट्रीय अभ्यासक्रमाच्या सक्रिय खेळ आधारित शिक्षण योजना व्हिडिओ मालिकेत आपले स्वागत आहे. या आठवड्याचा विषय प्रथमोपचार पेटी. प्रथमोपचार पेटीमध्ये सामान्यतः जखम होणे, खरचटणे, लागणे, मुरगळणे इत्यादींच्या प्राथमिक उपचारांसाठी आवश्यक साहित्य ठेवले जाते. या आठवड्यात आपण मुलांसोबत कोणकोणत्या क्रियाकृती करणार आहोत ते पाहू. चला पाहूया सोमवारी आणि मंगळवारी घेतल्या जाणाऱ्या क्रियाकृतींबद्दल. ब्लॉक 1, स्वागत आणि खेळ. आता सर्व मुलांचे गळा भेट घेत स्वागत करा.
यानंतर स्वच्छता तपासणी करा.
आता मुलांना जागेवर उभे राहून येस मॅडम बोलण्यास सांगा.
आता मुलांना मुक्त खेळासाठी साहित्य द्या. खेळ खेळल्यानंतर मुलांना योग्य ठिकाणी साहित्य ठेवण्यास प्रोत्साहित करा.
ब्लॉक 2, खेळा आणि शिका. गोलात उभे राहून गाडी आली गाडी आली बालगीत घ्या. आता रंग ओळख आणि जोडी लावा. यानंतर सूचनांचे पालन. शारीरिक क्रियाकृती जसे व्यायाम.
आता आवडते चित्र काढण्यास प्रोत्साहन द्या. आता रंग, आकार आणि मापाच्या आधारे वर्गीकरण करून घ्या.
ब्लॉक 3, प्रतिबिंब आणि निरोप.
बाहेर जाऊन ज्याची काठी त्याची बादली खेळ खेळा. आता सर्व मुलांना गोलात बसवा. आज आपण मिळून काय काय केले,
तुम्हाला काय आवडले विचारा. मंगळवारी अशाच प्रकारच्या क्रियाकृती आयोजित करा. घरी मजेदार खेळ. जुन्या वर्तमानपत्र किंवा मासिकांमधून वाहतुकीचे वेगवेगळे मार्ग कापून कोलाज बनवा आणि प्रत्येकाबद्दल बोला.
चला पाहूया बुधवारी आणि गुरुवारी घेतल्या जाणाऱ्या क्रियाकृतींबद्दल.
ब्लॉक 1, स्वागत आणि खेळ.
आता सर्व मुलांचे डोक्यावर हात फिरवून स्वागत करा. यानंतर स्वच्छता तपासणी करा.
आता मुलांना जागेवर उभे राहून येस टीचर बोलण्यास सांगा. आता मुलांना मुक्त खेळासाठी साहित्य द्या.
खेळ खेळल्यानंतर मुलांना योग्य ठिकाणी साहित्य ठेवण्यास प्रोत्साहित करा. ब्लॉक 2, खेळा आणि शिका.
मियाचा ब्रह्मांड गोष्ट सांगा. आता लांबी समजून घेऊन तुलना करा. आता कुटुंब नाती ओळखा आणि सदस्यांची नक्कल करा. आता वेगवेगळ्या चित्रांमध्ये कागदाचे गोळे चिकटवा. आता प्रवासाची साधने ओळखा, वर्णन आणि तुलना करा. ब्लॉक 3, प्रतिबिंब आणि निरोप. यानंतर बाहेर जाऊन म्युझिकल उडी खेळ खेळा.
आता सर्व मुलांना गोलात बसवा. आज आपण मिळून काय काय केले, तुम्हाला काय आवडले विचारा. गुरुवारी अशाच प्रकारच्या क्रियाकृती आयोजित करा. घरी मजेदार खेळ. मुलाला वेगवेगळ्या दिवशी सकाळी आणि रात्री आकाश कसे बदलते हे पाहण्यास बाहेर घेऊन जा आणि चर्चा करा.
चला पाहूया शुक्रवारी आणि शनिवारी घेतल्या जाणाऱ्या क्रियाकृतींबद्दल. ब्लॉक 1, स्वागत आणि खेळ. आता सर्व मुलांचे हात मिळवून स्वागत करा. यानंतर स्वच्छता तपासणी करा.
आता मुलांना जागेवर उभे राहून येस मॅम बोलण्यास सांगा.
आता मुलांना मुक्त खेळासाठी साहित्य द्या. खेळ खेळल्यानंतर मुलांना योग्य ठिकाणी साहित्य ठेवण्यास प्रोत्साहित करा. ब्लॉक 2, खेळा आणि शिका.
आता उपलब्ध पोस्टर दाखवत काय दिसत आहे ते विचारा. आता मुलांना टेक्नॉलॉजी, साधन ओळख आणि त्याचा उपयोग सांगा.
आता मुलांना खाद्यपदार्थाचा चार्ट, नाव, चव, सकस आणि निरकस यातील फरक सांगा.
यानंतर आवडते म्युझिकवर नाचा.
आता माझे कुटुंब कसे दिसते? चिकणमातीने बनवण्यास प्रोत्साहन द्या. ब्लॉक 3, प्रतिबिंब आणि निरोप.
यानंतर बाहेर जाऊन अतीरपतीर खेळ खेळा. आता सर्व मुलांना गोलात बसवा. आज आपण मिळून काय काय केले? तुम्हाला काय आवडले? विचारा.
शनिवारी अशाच प्रकारच्या क्रियाकृती आयोजित करा आणि वयोगटानुसार वर्कशीट घ्या. घरी मजेदार खेळ. आवडत्या म्युझिकवर नाचण्यास मुलांना प्रोत्साहन द्या. आज आपण प्रथमोपचार पेटीबद्दल जाणून घेतले. पालकांनाही त्यांच्या घरी प्रथमोपचार पेटी तयार करण्यास सांगा. मुलांसोबत घेतलेल्या क्रियाकृतींचे तुमचे अनुभव आमच्यासोबत नक्कीच शेअर करा. धन्यवाद.